फिलिंग काय वाटतंय बुवा?
फिलिंग काय आता?
पहिली गाडी.
पहिली गाडी.
हा.
दिल गार्डन गार्डन हो गया.
गार्डन गार्डन तर गाड्याच गाड्या दिसते हो. ही का?
एक सुद्धा गंभीर तयार होणार नाही तुझा. सगळं डिलीट करेल, सगळं डिलीट करेल मी.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय असा आहे की तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलं असेल, पण तरी पण मी सांगतो की आपला जीवलग मित्र राहुलच्या गाडीच्या डिलिव्हरी, म्हणजे नवीन गाडी घेत आहे आप पोरगा. तर एकदम भारी वाटतंय. ते पण निघालेले तिकून आणि फुल आज नात खोळाय डायरेक्ट तुम्हाला सांगतो. तर आवरलं सावरलं, पुढं माहिती सांगत राहतो मी, तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा. थोडं साहित्य माईक चार्जिंग लावलंय मी, गाड्याळ आहे आपलं. यो स्पेशल सेंट आहे, स्पेशल माणसाचा एक व्यक्तीने दिलेली दिलेला. तर आपण आता सेंट वगैरे एकदम आता माईक चार्जिंग झालेला आहे. माईक चार्जिंग लागू शकतो आपल्या व्हिडिओसाठी, त्याच्यामुळं पूर्ण तयारी ऋषी राहावं लागतं कायम. एक काय म्हणतात, क्रिएटर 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 <laughs> नाही क्रिएटर. आवरलं एकदम, बॅग घेतली आता, मुस्क बिस्क लावले कारण हेल्मेट आपलं आलेलं नाही अजून, त्याच्यामुळं एकदम असं वेगळंच वाटत आहे. आता मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट सिन्नरमध्ये, कारण बार बार वाजवीत बसत नाही. आणि राहुलचं वैशिष्ट्य असं म्हणजे की त्यांनी त्याच्या पहिल्या याच्यातून त्याची फॅमिली आणि ते सगळे गाडी घेऊन राहिले. एकदम आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे आपल्या मित्राची जर प्रगती झाली काही, त्यांनी नवीन वस्तू घेतली, आनंद हा दुप्पट राहतोय, दुप्पट, विषय नाही डायरेक्ट. हा, त्याच्यामुळं मग पाच सक सकाळीच आवरून एकदम घरी सांगितले आपण. पप्पा म्हणे ओके जाऊ बच्चा, व्हिडिओ बाथीन द्या मला म्हणते. ही आपली वॅगनार आहे, आपण आता नवीनच घेणार पण थोड्या दिवसांनी. हे चालू आहे आता, निघालोय आपल्या घरापासले कायम जीवलग मित्र. अं, काय म्हणतो, शाळेत नाही जायचं, सुट्टी का?
काही नाही. हा.
हे कुठे जनावर सोडले? जाऊ का? गाडी घ्यायला चालू यायचं मित- मित्राला गाडी घ्यायला चालू, टाटा पंची यायची.
हा. कोणला? नका. नको.
चल की, अरे चल की लेका, <laughs> जाऊ का?
नको.
आता पोहोचलेलो सिन्नरला, राहुलच्या रूमवरती आलो. इथं गाडी लावायची आणि इथून चार चाकी घेऊन जायची. तर मग बघू राहुलचे मित्र ग्रामसेवक सोनवणे इथं.
तर राहुलच्या रूमवरती आता इथं गाडी लावलेली. भाऊसाहेब तुम्ही चालले का? हो. भाऊसाहेब कामावरती चाललेले. चला मग बॅग गाडी घ्यायला काय हा ना, तुमच्या म्हणजे ते आता ग्रामसेवक मीटिंग असल्यामुळे त्यांना येता नाही येऊ राहिले.
मीटिंग आहे ना आज.
राहुलने आधीच पेढे घेतलेले आता इथं.
कर घेतले चार
को- कोणचे कांच्या दुकानातले?
दुधाचे.
दुधाचे म्हशीच्या पेढे भरपूर घेतलेले आता.
गाईच्या.
एकदम गोल्डन कलर आहे.
सोने आणि पेढे.
हा गाडी घेऊ घ्यायची बुकात. हिंदी में हिंदी हिंदी ले
इकडून पुढून दोघांच्या हातात लावायचं.
हे आहे शोरूम इथंच आहे.
तिकून चौकून सगळं शोरूम
फिलिंग काय वाटतंय बुवा?
फिलिंग काय आता पहिली गाडी आहे.
पहिली गाडी हा गार्डन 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 मध्ये गाडी न्यायची का नाही?
दिल गार्डन गार्डन हो गया. गार्डन मग न्यायला लागेल. चल.
आणि एकटाच का?
नाही रे, तू आहे ना दोघे बी.
हा आलेलो आहे शोरूमला. तर गाड्याच गाड्या दिसते हो.
हे काही आपलीच आहे.
ही का गाडी दाखव तुम्हाला फर्स्ट लुक, कोणाला सांगू नका. कसं आहे हत्या ही गाडी वाट हीच आहे ना राहुल?
राहुल मामाला किती पैसे दिले आपण गाडी घ्यायला?
तरी आकडा तुझे सांग, तुझे तू किती पैसे दिले मामाला? वन लॅक.
हा, वन लाख.
राहुल किती दिले अथर्वनी पैसे?
पन्नास हजार.
पन्नास हजार.
हा.
राहुलला पन्नास हजार दिलेली बाच्यानी.
ए,
ए मग मामा काय देणार आहे तुला?
गाडीची ट्रायल चालू आहे.
ए मामा काय देणार आहे मग? पेढे नाही, पेढे कुठे देणार आहे?
गाडी.
अजून गाडीत कोण देणार आहे का?
मामालाच नाही अजून. मामाचाच बाजार उठेल तेव्हा मामा काय.
गाडीत जोडी काय संध्याकाळी
काल कालच नियोजन होतं.
का असं म्हणजे?
तू आलाच नाही.
अ पाहिलं का काल काल गाडी घेतली का?
कालच
हा ना मग नाही नाही काल गाडी घेतली का?
त्याला म्हटलं होतं चाल नियोजन करू.
अरे पण असं अचानक कस काय?
कस काय तुला आदल्या दिवशी म्हटलं चल.
नाही नाही काल गाडी घेतली का?
मग न्यायला आलोय, गाडी दोन दिवस झाली हो.
आणि मग काही नको देऊ.
त्यामध्ये किती माणसं कॅमेराला येणार आहे आधीच सांगून ठेव मला.
हा आणि याने यो काय करीत होता म्हणे?
एक सुद्धा थंबनेल तयार होणार नाही तुझा.
हा काय इतका गंभीर आहे
सगळं डिलीट करेल मी, सगळं डिलीट करेल मी.
दुसरा दुस राहुल थंबनेल थंबनेल आलाय.
तू त्याला माहित, त्याने जर व्हिडिओ बनवला त्याचा एकही थंबनेल तयार नाही होत.
हा, तू बोल ना पण माझी थंबनेल आलाय विषय. हा थांब बोला हो, जाऊ दे
बनव तू फक्त बनव. जर मी थंबनेल करून दिले तुला, मी तर तुला थंबनेल बनवून दिले मग पाय.
राहुलचा विषय.
बोलू दे ना दाजी.
बरं का, एक एक गोष्ट, राहुलच्या लग्नाचा विषय जेवढा गंभीर होणार आहे, त्यांनी आम्हाला म्हणजे पहिलेच सांगायला कॅमेरामॅन किती येणार, त्यानंतर फोटोग्राफर किती येणार, त्यानंतर स- हे पेन काय म्हणतात, सह्या बिया करायचे का असेल, बायकोच्या वेळेस बी सह्या करावं लागतं का?
हा हा
हा मग.
तेव्हा सो तुम्ही ए सही पेन आणा मला सही करू द्या बायकोने राहिलं.
नाही, ते आमच्या ग्रामपंचायतनच करावं लागतं ना.
आणि याच याच सांगा ना एकदा.
याचा याचा तर विषय असा आहे, हा जर राहुल राहुलच्या लग्नाचा म्हणजे हा राहुल इकडे लग्न लावत जाईल, हा त्याची मिळून तिकडेच घेऊन पळाला लगेच.
काय सांगू सीधा आता हे चालू आहे, सजावट चालू आहे
हा, म्हणून म्हणलं लाल लाल बाप.
एकदम नवीन असं सगळं सुविधा आहे. वा वा वा. कमेंट मध्ये सांगा गाडी कशी. हा बा हार बी आलाय. एक नंबर आहे. डायरेक्ट ट्रिप काढावं लागेल आता लवकरच या ठिकाणी. एक नंबर गाडी. आता गाडी घेऊन आम्ही चाललेलो आहे घरी आणि आम्ही जुन्याच गाडीत आहे, नवी गाडी का आम्हाला चक्कर मारायला दिली नाही पोरांना, सगळे पोरं. राहुल, मग गाडी काय कशी, काय विषय?
गाडी काय बोल, चालवायला दिली नाही भाऊ. ते गरज कळ लवकरच कळ.
कळल लवकरच तुम्हाला.
गाडी आम्हाला बाहेर दाखव ना.
हा, काढू आता लांब कुठतरी. आणि आता आम्ही जातो घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा गाडी कशी वाटली राहुल भाऊची आपल्या. आणि लवकरच येणार आहे ती संगमनेरला, मग पाहू तिची लॉंग ड्राईव्ह घेऊन टाकू. ओके, चलो, बाय बाय.
राहुल भाऊ लवकरच सांगा येणार आहे.
येऊ.